एकनाथ खडसे यांचे ज्येष्ठ बंधू डॉ बारसू खडसे यांचे मृत्यूपश्चात दापोली होमिओपॅथिक वैद्यकीय कॉलेजला देहदान. माजी महसूल मंत्री तथा विधान परिषदेचे सदस्य एकनाथराव खडसे यांचे ज्येष्ठ बंधू डॉ बारसू गणपतराव खडसे, वयवर्ष 85, यांचे दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या इच्छेनुसार दापोली होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयात त्यांचे देहदान करण्यात येणार आहे. डॉ बारसू यांचं प्राथमिक शिक्षण jalgaon येथे झालं. डॉ बारसू खडसे हे हाफकिन इन्स्टिट्यूट मुंबई या संस्थेचे माजी संचालक होते. त्यांनी मृत्यूपश्चात देहदानासाठी इच्छापत्र केले होतं. डॉ खडसे यांच्या इच्छेनुसार त्यांची मुलगी अर्चना दिनेश वराडे व कुटुंबीय यांनी दापोली होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये देहदान प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. यासाठी डॉ नरेश पटवर्धन यांनी मार्गदर्शन केलं. डॉ खडसे यांचं पार्थिव देह दापोली होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या डॉ चेतना सुनील गोरिवले यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी सुनील गोरिवले, डॉ मोहन नाले, डॉ अलिशा वालापकर व कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते. मेडिकल कॉलेजतर्फे खडसे कुटुंबियांचे आभार मानण्यात आले.